मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये मंजू आता पोलीस स्टेशनवरून घरी येते आणि आता घरी आल्यावरती तिथे अमरिंद्या बसलेले असतात. अमरिंद्या म्हणतात, काय गं तिथे तू राजीनामा दिला की काय केलंस गं मग? खूप लोकांची चर्चा चालू होती. तर आता मंजू म्हणते की हे बघ आमरे, मला राजीनामा द्यायचा होता खरं, पण काय करणार, मला राजीनामा नाही देता आला काही कारणामुळे. मला साहेब नाही म्हणले, ते म्हणले काही दिवसासाठी रजा काढा मॅडम तुम्ही, असं राजीनामा देऊ नका, कारण राजीनामा दिला तर कसं व्हायचं, अहो तुमच्यासारखा एका चांगल्या पोलिसाची गरज आहे, त्यामुळं मी राजीनामा नाही दिला. तर आता अमृता म्हणते की हो ना, खरंच माझी दीदी खूप चांगली पोलीस आहे. तेवढ्यात आता तिथे अमरीचं नवरा येतो आणि तो म्हणतो, मेवणीबाई तुम्ही खरं सांगू का, तुम्ही राजीनामा द्यायला पाहिजे होता, तुम्ही खरंच ना का राजीनामा नाही दिला हो, राजीनामा द्यायला पाहिजे होता, खूप चांगलं झालं असतं असं म्हणतो. आणि आता इकडं लगेच आता जी मंजू आहे ती म्हणते की हो मी राजीनामा दिला असता, पण काय करायचं, आह राजीनामा देऊन तरी काय होणार आहे हो, काहीच होणार नाही, रजा घेतली आहे मी बरोबर, आता रजेनुसार मी आता घरी राहील असं म्हणते. आणि आता तेवढ्यात अमृता त्या म्हणतात की हे बघ मंजू दे, आम्हाला आता फिरायला जायचं आहे उद्या. तर आता मंजू म्हणते की हो जा ना मग, तुम्ही कशाला काळजी करताय. तर आता लगेच सगळेजण झोपायला जातात, मंजू पण झोपायला जाते रूममध्ये आणि जी मंजू आहे ती झोपलेली असते आणि तिच्या डोळ्यासमोर स्वप्नात पडतं की ते जो सत्या आहे तो तिच्यासमोर आला आहे ते. आणि इकडं आज जो सत्या आहे तो झोपलेला असतो, त्याला तो स्वप्न पडतं मंजू त्याला भेटायला आली आहे, त्याच्याजवळ आली आहे, त्याला मिठीत घेतलं आहे, दोघं एकमेकासोबत खूप एन्जॉय करतात असं त्याला स्वप्न पडतं. पण आता तसं काही नसतं, तो उठून बघतो तर सगळं खोटं असतं. तर आता लगेच जी ही आहे मंजू ती बघते उठून तर तिला पण ते खोटं वाटतं. ती म्हणते की हे तर सगळं खोटं आहे, माझं स्वप्न आहे, म्हणजे सत्या इथे आलाच नाही का असं ती बोलते. आणि आता इकडं जी नर्स आहे ती सकाळी सकाळी सत्या झोपेला असतो त्याच्याजवळ येते आणि त्याला म्हणते की सत्या अरे तू आंघोळ केली नाही आहे कालपासून, तुला फारसं वाटत नाही आहे का, थांब मी तुझं अंग पुसून देते, शर्ट काढ बरं चल तू. सत्या म्हणतो शर्ट, अहो इथं कुठं शर्ट काढू. तर आता लगेच त्याचा हात पकडते, वर करते आणि ते शर्ट काढून घेते आणि त्याला ओलक्या ओल्या फडक्याने पुसत असते. सत्या म्हणतो अहो काही करताय तुम्ही हे, असं काही करू नका. तर आता लगेच म्हणतात की नाही नाही. तेवढा तिकडं आता ज्या मम्मी साहेबांत आहेत त्या गॅलरीमध्ये उभं असतात, त्या दोघी गप्पा मारत असतात सपना त्या. तर आता सपना म्हणते की मम्मी साहेब काय हो, काय करता इथे उभं राहून. तर मम्मी साहेब म्हणतात काही नाही गं सपने, असंच डोक्यामध्ये विचार चालू होता माझा. आणि काय गं सपने, ती पोरगी खरं सत्याची काळजी घेईल की नाही काय माहिती बाई, मला लक्ष द्यावं लागेल माझ्या सत्याकडं असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता ती म्हणते की हो खरंच ना, ते घेईल की नाही काय माहिती सत्यजित भाऊजींची काळजी, तिने जर काळजी नाही घेतली तर कसं व्हायचं आपल्या सत्यजित भाऊजींचं असं म्हणतात. आणि त्या दोघी आतमध्ये जायला लागतात, ते म्हणतात आपण बघून येऊयात आणि त्या दोघी आतमध्ये जातात. तर इकडं आता सकाळी सकाळी जी मंजू आहे ते आता तिचे क कपडे घालून ड्युटीवरचे पोलीस स्टेशनचे ती उभं असते तिथे. तेवढ्यात आता अमरिंदा तिथे येतात, म्हणतात तिथे आपल्याला फिरायला जायचं आहे, तू कुठे कपडे घालून चालली आहे. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा तुम्ही सगळ्यांनी फिरायला जा, मला नाही यायचं फिरायला, मी नाही येणार, तुम्ही जा बरं सगळेजणांनी.
तर आता मंजूची आई म्हणते की अगं मंजू, तुझ्याशिवाय आम्ही कसं जाणार फिरायला, तूच सांग बरं, आम्ही नाही जाऊ शकत तुझ्याशिवाय. तर मंजू म्हणते की आई जा म्हणते ना तुम्हाला, जा तुम्ही, नका काळजी करू माझीवाली. अगं तुम्हाला माहिती आहे का मी एकटी राहिलेली आहे. अगं मी ट्रेनिंगच्या वेळेस एकटीने काळजी घेतली आहे माझ्या स्वतःची, मग आता पण मला समजतं माझ्या एकटीची काळजी मी कशी घ्यायची, कसं राहायला पाहिजे, हे सगळं मला समजतं. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, तुम्ही जा बरं सगळेजणं आणि आता लगेच बॅगा भरायला लागा असं म्हणते. आणि आता तो लगेच तो पण म्हणतो की हो चला आपण सगळे बॅगा भरूयात, आमरे चल. आणि ते सगळेजणं बॅगा भरायला जातात. मंजू म्हणते आई तू पण जा, चल भर बॅग वगैरे जा फिरायला, माझ्यापाशी काय आहे, मी बरोबर सगळं व्यवस्थित हँडल करेल, तुम्ही माझी काळजी अजिबात करू नका. त्यांना काढून देते. आणि ती मनामध्ये म्हणते की हे जर इथं थांबले तर सत्याच्या विचारांच्यामध्ये अजूनच चालू राहील. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.